डेंग्यूचा ताप हा कसा ओळखावा, डेंग्यू हा का होतो आणि डेंग्यू हा कोणत्या इन्सेक्टमुळे होतो? तर मंडळी, साधारणपणे आपण आज डेंग्यू म्हणजे काय, साधारणपणे डेंग्यूमुळे लक्षणं काय असतात, लक्षणं कशी ओळखावी याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर प्रियांका आणि the house of health research आणि चिल्ड्रन्स डॉक्टर या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, साधारण डेंग्यू फीवर जर का म्हणालो तर साधारण डेंग्यू जो आहे हा साधारणपणे जिथे ट्रॉपिकल एरियाज आहे, जसं की एशिया आलं, आफ्रिका आलं, ज्या ठिकाणी जास्त झाडी आहेत, ठीक आहे, मार्शी लँड जिकडे जास्त आहे, त्या ठिकाणी पाणी लवकर साठू शकतं, तर अशा ठिकाणी मंडळी साधारणपणे मच्छर हे जास्त प्रमाणामध्ये तिकडे वाढतात आणि त्यामुळे ते चावल्यामुळे हा आजार हा इन्सेक्ट्सनी आपल्याला ट्रान्समिट होतो. तर मंडळी, जर का आपण ह्याचं जिओग्राफिकल डिस्ट्रीब्युशन जर का बघितलं तर काही वर्षांमध्ये, भरपूर वर्षांमध्ये ह्या डेंग्यू फीवर हा वाढलेला आहे. तर साधारण डेंग्यू म्हणालो तर हा एक ॲक्यूट आजार आहे, म्हणजे साधारण लगेच होणारा, म्हणजे मच्छर चावल्यानंतर साधारणपणे. आता लक्षात घ्या की डेंग्यू हा कसा ओळखावा, तर ज्या व्यक्तीला वारंवार डोकं दुखत असेल, ताप येत असेल, मसल पेन होत असेल किंवा जॉईंट पेन होत असेल, त्यासोबत अंगावरती खाज येत असेल, रॅशेस आले असतील, मळमळ होते, उलटी होते, अशा प्रकारची ही कॉमन लक्षणं ही डेंग्यूमध्ये असतात. आणि जेव्हा तुम्हाला अशी लक्षणं होत आहेत मंडळी, तर त्वरित जाऊन तुम्ही एक तुमचं सी बी सी करून घ्या. जर का तुम्ही ट्रॅव्हलर असाल किंवा अशा ठिकाणी तुम्ही जाऊन आला आहात जिथे तुम्हाला मच्छर चावलं असं तुम्हाला वाटतंय, आणि जर का ह्या पावसाळी सीझनमध्ये तुम्हाला जर का अशी लक्षणं जाणवत असतील तर अवश्य जाऊन तुमचं कम्प्लीट ब्लड काउंट ही चाचणी लॅबोरेटरीमध्ये करा. साधारणपणे तीनशेपर्यंत ही टेस्ट होऊन जाते. तर ह्या टेस्टमधून मंडळी तुमचं प्लेटलेट काउंट आहे ते बघणं महत्त्वाचं आहे. तर साधारणपणे लक्षात घ्या की जेव्हा डेंग्यू होतो तर त्याचा इन्क्युबेशन पिरियड म्हणजे साधारण जेव्हा आपल्याला मच्छर चावतो तर त्याच्या चार ते सहा दिवसांनंतर तुम्हाला साधारणपणे लक्षणं दिसायला चालू होतात, जसं की ताप, थंडी वाजून ताप येणं, डोकं दुखणं, इवन डोळ्याच्या मागे दुखणं आणि कंबर दुखत राहणं. तर मंडळी लक्षात घ्या, साधारण हा जो ताप असतो हा एकोणचाळीस ते चाळीस डिग्री सेंटीग्रेड, म्हणजे साधारणपणे तुम्ही जर का एकशे तीन एकशे चार डिग्री इतका फॅरनहाइट इतका ताप असू शकतो आणि हा साधारणपणे कंटिन्युअसली असू शकतो किंवा रेमिशन पण असतं. तर मंडळी, हा जो ताप असतो हा साधारणपणे पहिले एक ते दोन दिवसामध्ये इंटेन्स स्पाईकला असतो, म्हणजे साधारण तुम्हाला एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन एवढा ताप हा तुम्हाला दिसणार आणि साधारणपणे हा ताप पाच ते सात दिवसापर्यंत राहतो, पण हळूहळू विथ the medicines हा कमी येतो.
तर जेव्हा तुम्ही मंडळी सी बी सी करता आणि त्याच्यामध्ये जर का तुमचे प्लेटलेट हे दीड लाखापेक्षा कमी असतील किंवा लेस दॅन वन लॅक असतील तर अशा वेळी तुम्हाला ॲडमिट होऊन प्रॉपर ट्रीटमेंट घेणं महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या की डेंग्यूसाठी अशी काही स्पेसिफिक ट्रीटमेंट कुठेही नाही आहे. फक्त आपल्याला सपोर्टिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट असते की उलटी आली की उलटीचं औषध द्या, ताप आला की तापाचं औषध द्या, अशा प्रकारचं management I P D through तुम्हाला दिलं जातं. तर अशा वेळी जर का तुम्हाला विकनेस भरपूर वाटत असेल तर अशा वेळी ॲडमिट होऊन प्रॉपर लाईन ऑफ ट्रीटमेंट घेतलेले योग्य आहे. किंवा जर का तुम्हाला बेटर वाटत असेल पण प्लेटलेट काउंट कमी असतील तर अशा वेळी तुमच्या फॅमिली डॉक्टरशी कन्सल्ट करून डे केअरवरती उपचार पद्धतीही घेऊ शकता. तर लक्षात घ्या की साधारणपणे जेव्हा आपल्याला ताप येत असतो त्यासोबत तुम्हाला शरीरावरती पूर्णपणे रॅश येऊ शकते, त्यालाच आपण इरिथेमॅटस रॅश म्हणतो, जे पहिल्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये येतं. तर आता ही रॅश येण्याचे असे ठराविक चॅनल जर का पकडले तर मोस्टली तोंडावर येऊ शकतं, छातीवर येऊ शकतं, हातापायांवर येऊ शकतं, तुमच्या पाम्सवरती म्हणजे तुमच्या हातावरती, तुमच्या तळव्यांवरती येऊ शकतं आणि ते एक ते पाच दिवसपर्यंत राहू शकतं. तर मंडळी फिजिकल एक्झामिनेशन जेव्हा करतात तेव्हा साधारणपणे रिलेटिव्ह ब्रॅडिकार्डिया आणि लिम्फॅडिनोपॅथी हे दोन महत्त्वाची लक्षणं दिसतात. म्हणजे हृदयाचे ठोके जे असतात ते लेस दॅन सिक्स्टी तुम्हाला लागणार पर मिनिट आणि ज्या ज्या ठिकाणी जिथे लिम्फ नोड्स असतात म्हणजे मानेमध्ये कुठेतरी अशा गाठी लागणार. जेव्हा आपण रक्ताची तपासणी करतो त्याच्यामध्ये ल्युकोपेनिया म्हणजेच पांढऱ्या पेशी जे असतात त्याला टोटल काउंट म्हणतात, तो कमी होतो. न्यूट्रोपेनिया म्हणजेच जे न्यूट्रोफिल्स असतात त्याचं पर्सेंटेज हे वाढलं जातं आणि थ्रम्बोसायटोपेनिया म्हणजेच प्लेटलेट काउंट जे असतात हे कमी व्हायला लागतात. हे साधारण तुम्हाला डेंग्यू झाल्यापासून तिसऱ्या ते आठव्या दिवसापर्यंत फॉल होण्याचे चान्सेस असतात. तर महत्त्वाचं मंडळी थ्रम्बोसायटोपेनिया म्हणजेच प्लेटलेट कमी होण्याचे दोनच कारण आहेत. एक तर असतं की इम्पेअर्ड मेगा कॅरिओसाईट प्रोडक्शन आणि दुसरं आहे की इन्क्रीज प्लेटलेट डिस्ट्रक्शन. म्हणजे साधारणपणे जे तयार होणारे जे सेल्स असतात तर ते प्रॉपरली तयार होत नाही because viral infection असतं आणि जे आहेत ते प्लेटलेट्स तयार झालेले ते डिस्ट्रक्ट केले जातात म्हणजेच मारले जातात. आणि जेव्हा प्लेटलेट्सची अबनॉर्मलिटी होते तर that results into bleeding म्हणजेच रक्तस्राव होतो. लक्षात घ्या, प्लेटलेट्सना निसर्गाने क्लॉटिंग करण्यासाठी, क्लॉटिंग बॉडीमध्ये होण्यासाठी हे कार्य दिलेलं आहे. तर जेव्हा तुमच्या शरीरामध्ये पुरेशा प्लेटलेट नसतील आणि ह्या व्हायरल इन्फेक्शनमुळे आहेत त्या प्लेटलेट्सही मेल्या जातात, मारल्या जातात, तर अशा वेळी तुम्हाला इंटरनल ब्लिडिंग होतं. तर आता ब्लिडिंग होणार म्हणजेच काय, एक आहे की तुमच्या शरीरावरती एकदम पेटिकल हिमोरेजेस म्हणजे छोटे छोटे लाल लाल चट्टे येणार. दुसरं म्हणजे नाकातून तोंडातून रक्त येणार, संडास वाटे लघवी वाटे रक्त जाण्याची शक्यता असते. पाळी आली असेल तर जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव होणार.
तर मंडळी लक्षात घ्या की ह्या गोष्टी ज्या असतात, जेव्हा प्लाझ्मा लीक होत असतो बॉडीमध्ये तर तेव्हा ही लक्षणं दिसून येतात आणि तेव्हा आपण डेंग्यू हिमरेजिक फीवर असं हे निदान करण्यासाठी चान्स येऊ शकतो. तर जेव्हा तुम्हाला डेंग्यू आहे असं कळतं तर साधारणपणे कोणत्या चाचण्या करणं महत्त्वाचं आहे ज्याच्यावरून आपण तुम्हाला डेंग्यू आहे हे लॅबोरेटरी टेस्टने कन्फर्म करू शकतो. तर सर्वात प्रथम जे सी बी सी, त्याच्यावरून तुम्हाला शंका येऊ शकते. दुसरं आहे की डेंग्यू ट्रायो, म्हणजे त्याच्यामध्ये साधारण dengue I G G, I G M ही चाचणी ही केली जाते आणि डेंग्यू एन एस वन. तर साधारणपणे मंडळी जर का I G M तुमचा पॉझिटिव्ह आला तर तुम्हाला रिसेंट इन्फेक्शन म्हणजे आत्ताच झालेलं इन्फेक्शन आहे. जर का तुमचं I G G positive आलं म्हणजेच तुम्हाला पूर्वी आधी कधी डेंग्यू होऊन गेलेला आहे आणि त्याचा हा सिक्वेल असेल. एन एस वन म्हणजे हा एक व्हायरसचा प्रकार आहे जो तुम्हाला इन्फेक्शन झालेला आहे. तर आता डेंग्यूची ट्रीटमेंट म्हणजे काय, जसं मी तुम्हाला सांगितलं मंडळी, जर का तुमचे दीड लाखापर्यंत प्लेटलेट किंवा एका लाखाच्या आत प्लेटलेट असतील तर मोस्ट ऑफ the time तुम्हाला ॲडमिशनची गरज आहे का हे तुमचे फिजिशियन ठरवतात. जर का डे केअरवरती केलं तर त्या हिशोबाने तुम्हाला जेवढं जास्त फ्लूइड इंटेक देण्यात येईल तितकं तुम्ही घ्यावं. तुम्हाला ओरलीही जास्त पाणी पिण्याचा सल्ला दिला जाईल. त्याच्यासोबत तुम्हाला काही इंजेक्शनचा कोर्स असतो, तो इंजेक्शन्स देतात आणि व्हिटॅमिन सी युक्त आणि पपयाचे काही मेडिसिन्स किंवा पपईपासून बनवलेले जे मेडिसिन्स असतात आणि फळं असतील ते तुम्हाला खाण्याचा सल्ला देतात. तर आता महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला जेव्हा डेंग्यू होतो तेव्हा ब्लड प्रेशर मॉनिटरिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. जर का तुमचं ब्लड प्रेशर लोअर साईड असेल म्हणजे शंभर साठ असेल तर अशा वेळी पाण्याचे इंटेक व्यवस्थित आहे का, मल्टीव्हिटॅमिन्स तुम्हाला देणं महत्त्वाचं आहे का, ह्याचा सगळं जाच तुम्ही जेव्हा ॲडमिट होता तेव्हा केलं जातं आणि परीक्षणावरून त्या हिशोबाने तुम्हाला औषध पाण्याचा कोर्स हा दिला जातो. तर आता प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल म्हणजेच डेंग्यू होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर सर्वात इम्पॉर्टंट मच्छर कमी करणं, म्हणजे ज्या ठिकाणी लाईव्ह आणि ब्रीड मच्छर तयार होत असतील म्हणजे साधारणपणे जे स्टॅग्नंट वॉटर, जे साचलेलं पाणी असेल तर ते साचू द्यायचं नाही तुमच्या घराभोवती, त्याच्याने मच्छरचं ब्रीडिंग हे कमी होणार. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वेक्टर कंट्रोल करायचं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला साधारणपणे इन्सेक्ट रिपेलंट्स किंवा इंडोर इन्सेक्टिसाईडचे काही स्प्रेज असतात ते तुम्ही वापरणं महत्त्वाचं आहे. मॉस्किटो नेट्स वापरणं महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणजे प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या गोष्टी तुमच्या आजूबाजूला साचवणं बंद करा, त्यांनीसुद्धा ब्रीडिंग हे मच्छरांचं वाढतं आणि ज्या ठिकाणी स्लम एरियाज आहे तिथेही मच्छरांचं ब्रीडिंग हे खूप प्रमाणात वाढतं.
तर महत्त्वाची नोट म्हणजे मंडळी, डेंग्यू फीवर हा सेल्फ लिमिटिंग डिसीज आहे, म्हणजे हा स्वतः स्वतः बरा होणारा आजार आहे. फक्त जेव्हा तुम्हाला एखाद्या डॉक्टरची हेल्प गरज पडत असेल, जर का तुम्हाला एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घेणं महत्त्वाचं ठरत असेल तर अशावेळी तुम्ही त्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या उपचाराची वाटचाल ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला एक प्रायमरी केअर त्या फिजिशियनकडून भेटेल आणि एक प्रॉपर मॅनेजमेंट त्या आजाराची तुम्हाला होईल. सो I hope तुम्हाला माहिती उपयोगाची वाटली असेल मंडळी. जर का माहिती उपयोगाची वाटली असेल तर तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, तुमच्या वेल विशर्ससोबत अवश्य शेअर करा. So thank you for staying tuned. So think healthy, eat healthy and love each other. Bye bye.